नमस्कार मंडळी, सध्या आपण आलेलो आहे श्री क्षेत्र देहू या ठिकाणी तुकाराम महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर मंडळी, हे आहे मेन प्रवेशद्वार, गेट आहे मेन, ज्या ठिकाणी आपल्याला मंदिराकडे जायला आतमध्ये एंट्री जायला इकडे एंट्री होते. आता या ठिकाणी जसं लिहिलंय 14 टाळकरी प्रवेशद्वार, म्हणजे तुकाराम Maharaj जेव्हा या ठिकाणी राहत होते त्यांचं या ठिकाणी राहता वाडा आहे. आपण आतमध्ये जाऊन बघणार आहे. त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, ज्या ठिकाणी तुकाराम Maharaj कीर्तन वगैरे सेवा करत होते, लिहायचं काम करत होते आणि साईडला नदी आहे. तर हे 14 टाळकरी म्हणजे तुकाराम महाराजांच्या वेळी जे त्यांच्यासोबत 14 जण होते टाळकरी. आता या ठिकाणी त्यांची नावं आणि बऱ्याच त्यांचे असं दाखवलेले आहेत. तर तुम्हाला मी आता, तुम्ही कधी आला परत तर हे सगळं बघू शकता. तर आपण डायरेक्ट आतमध्ये जाऊया, तुकाराम महाराजांचं मंदिर आणि तिथला परिसर बघूया. चला, गेटमधून आत आल्यावरती या साईडला आपल्याला देहूचा चिंतामणी म्हणून एक गणपतीचं अतिशय सुंदर अशी मूर्ती असणारं मंदिर आहे. तर या ठिकाणी हे तुकाराम महाराजांचं जुनं मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये आल्यावरती अशा पद्धतीनं परिसर आहे आणि या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भगवान श्रीरामांचं मंदिर आहे. त्याच्या पाठी हरेश्वर शंकराचं मंदिर आहे आणि पलीकडं शिळा मंदिर आहे जे तुकाराम महाराजांचं, आणि त्याच्या पलीकडं आहे नदी. तर चला आपण ते पाहूया. तुमचं झालं का दर्शन? झालं तुमचं? चला आम्ही दर्शन करून येतो. मंदिराच्या बाहेर अशा प्रकारे खूप मोठ्या 2 दीपमाळा आहेत, इकडे एक आणि बाजूला एक, आणि आतमध्ये मंदिर आहे. या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचं पुढं मंदिर आहे आणि या ठिकाणी पालखी आहे. या ठिकाणी राम मंदिर आहे. मंदिराचा परिसर अतिशय छान आहे. या ठिकाणी सगळीकडे आपल्याला दगडी बांधकाम बघायला भेटतं. हे विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या पाठीमागं या ठिकाणी आहे हरेश्वर महादेव मंदिर. आणि महादेव मंदिराच्या बाजूला या ठिकाणी अशा पद्धतीनं नदीच्या साईडला जर पाहिलं आपण, या ठिकाणी विस्तृत अशी इंद्रायणी नदी आपल्याला बघायला भेटते. आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं उन्हाळ्यामध्ये पण पाणी नदीमध्ये आणि हा नदीचा घाट. आता लास्ट राहिलेल्या दोन गोष्टी आपण बघायच्या म्हणजे तुकाराम महाराजांचं शिळा मंदिर जे या ठिकाणी आहे आणि त्याच्या बाजूला या ठिकाणी तुकाराम महाराजांनी स्वतः लिहिलेला जो अभंग हस्तलिखित आहे त्यांचं, ते या ठिकाणी आपल्याला बघायला ठेवलेलं आहे.
यामध्ये अतिशय छोट्या अक्षरामध्ये आपल्याला या ठिकाणी काही पेजेस दिसत आहेत जे तुकाराम महाराजांनी लिहिलेले आहेत. यानंतर मंदिराच्या नदीकडच्या बाजूला आपल्याला जे समोर दिसतंय हे आहे शिळा मंदिर. संत तुकाराम महाराजांचं हे मंदिर आहे. तर पाहूया आपण थोडं जवळून. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही मंडळी, त्यामुळे मी तुम्हाला इथं बाहेरूनच दाखवतोय. तर अशा पद्धतीने हे मंदिर आहे. आतमध्ये आणि त्यांचं अशी मूर्ती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. हे जुनं मंदिर आज आपण पाहिलं, तुकाराम महाराजांचं जुनं मंदिर. त्याचबरोबर अजून याच्या बाजूला दोन मंदिर आपण देहूला आल्यावरती बघू शकतो. ते म्हणजे वैकुंठ गमन ज्या ठिकाणी झालं होतं ते एक, आणि दुसरं म्हणजे आता नवीन जे झालेलं गाथा मंदिर या ठिकाणी आपण बघू शकतो. मंदिराचं जे प्रवेशद्वार आहे त्याच्या ह्या शिड्या चढून तुम्ही वरती गेला की तुम्हाला तुकाराम महाराजांचं एक्झॅक्टली जन्मस्थान बघायला भेटेल. तुकाराम महाराजांचा वाडा वरती आहे. तर चला आपण वरती जाऊ. या ठिकाणी तुकाराम महाराज जन्मस्थान मंदिर. जन्म 1608 आणि मृत्यू झाला 1649 साली. तर या ठिकाणी त्यांचं निवासस्थान होतं, त्यांचा वाडा आहे. तर मंडळी, आता आपण पाहिलं तुकाराम महाराजांचं देहूमधलं मंदिर आणि त्यांचं पाठी बघितलं राहतं घर. तर ठीक आहे, आपण आता हा व्हिडिओ इथं थांबूया. दुसरा व्हिडिओ जो आहे गाथा मंदिराचा तो आपण वेगळा बनवणार आहोत. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ओजस्वी महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आणि म्हणजे मेन मंदिराच्या थोडंसं पुढं आलं की या ठिकाणी जगद्गुरू श्री तुकाराम महाराज या ठिकाणावरून वैकुंठ गमन झाले होते, तीच ही जागा गोपाळपुरा.